Dharmasathi live न्यूजमध्ये आपले मनपूर्वक स्वागत सुनीताताई. आपण जळगाव शहरात दिनांक अठ्ठावीस रोजी होणाऱ्या सूरसंगम मंचाच्या स्वरसंध्येसाठी आपण आला आहात. आम्हाला आपल्याकडनं आपल्या संगीत प्रवासाची आणि शास्त्रीय गायनासंदर्भात माहिती जाणून घ्यायची आहे.
माझं नाव सुनीता टिकारे, मुंबई आणि जळगाव म्हणजे मी माहेरवाशीणच. माझं बालपण इथंच गेलं जळगावमध्ये. आणि सूर संगीत कला मंच ह्या संस्थेने जे सुरुवात केली आहे ती अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि याला मी म्हणते सगळ्यात ज्यांना ज्यांना शक्य आहे त्या कलाकारांनी जरूर या मंचावर यावं आणि आपली उपस्थिती इथं लावावी. याचं कारण असं आहे की पुढच्या पिढीला आपण काहीतरी शिकवणं आणि आपल्याकडे जर काही वेगळे गुण आहेत तर ते आपण पुढच्या पिढीपर्यंत देणं हे आपलं कर्तव्यच आहे असं मला तरी वाटतं. आणि म्हणूनच मी इथं येण्याचं स- हो म्हटलं या लोकांना की मी येते सूरसंगीत कला मंचातर्फे शास्त्रीय संगीताची मी मैफिल करणार आहे. कारण मला लाभलेले पद्मावती शयनाम गोखले आणि किशोरीताई आमोणकर हे दोन अनमोल रतन असं आपण म्हटलं तरी हरकत नाही. तर असे जयपूर घराण्याचे दोन्ही आर्टिस्ट मिळाल्यानंतर मी वयाच्या पन्नासाव्या वर्षी पन्नास पंचेचाळीस पन्नास देशामध्ये मी प्रोग्राम केले. त्याच्यामुळे आपलं शास्त्रीय संगीत एवढ्या सगळ्या देशात लोकप्रिय आहे आणि सुगम संगीत त्यासोबत भावगीत, अभंग, गझल, ठुमरी, दादरा, तर हे सगळे प्रकार आपण कसे गाऊ शकतो, तर हे माझ्या गाण्यातनं मी सगळ्यांना दाखवू शकते. आणि नवीन पिढीने ह्या गोष्टी ऐकाव्या की शास्त्रीय संगीत गायल्यानंतर अभंग नाही जमणार, अभंग गायल्यानंतर गझल नाही गाता येणार, असं होता कामा नये. कलाकाराला सगळ्या गुणांनी तो संपन्न असला पाहिजे आणि सगळ्या गोष्टींचं त्याला नॉलेज असलं पाहिजे असं मला वाटतं. आणि आमच्या गुरूंनी आम्हाला तसंच शिकवलं की सुनीता सगळं गाणं आलं पाहिजे. त्याच्यामुळे मी आज या सगळ्या गोष्टी प्रयत्न करणार आहे आपल्या पुढे दाखवण्याचा. आणि माझी इच्छा आहे की जास्तीत जास्त संख्येने तुम्ही हा कार्यक्रम ऐकायला यावं आणि सूर संगीत कला मंच या संस्थेला अतिशय जास्तीत जास्त लोकसंख्येने उपस्थित व्हावं असे मी तुम्हाला विनंती करते आणि ह्या सूर संगीत कला मंचाचे आभार प्रदर्शन करते.